काय कानातलं आणलं का?
हा, दोन हजारात येतं का कानातलं?
आता दोन झाले, पण किती किती हजार लागतात?
वीस हजार रुपये लागतात.
किती कमी आहेत अजून?
अठरा हजार कमी आहेत.
अजून अठरा हजार कमी आहेत.
हा.
एवढं नको म्हणलं, पैसे तेवढ्यातच कर आपलं तर काय कर.
हा, लय शानी आहेस. दोन हजार रुपयात येतं का? थांब, ते कलिंगड आणले, कलिंगड खाऊ.
बाजार तेवढं. तू काय खायला आणलं का?
हा.
हा.
आणले की.
आणलंय बाई.
हो, देऊ का?
दे.
दर डिंकाचं लाडू आहेत.
डिंक्याचा लाडू तुला कोणी करून दिलं?
आणलं मी.
ये म्हणलं.
या वांडच चांगलं आहेत का?
आपण करतो तसं नाही.
मग ना आवडलं होय ग? दर ग.
संजबाई लय चांगलं करते.
संजूबाई लय चांगलं करते, म्हणजे मी आणलेलं सगळं खराब, संजूबाईचं तेवढं चांगलं. बरी तारा आहे तुझी.
संजबाई, त्याला कलाकार दे.
पुढं पुढं देतो. अ दिलं दिलं. जर तू एक खगास.
मी खाल्लंय, तू खा. काय आहे तिकडे खाली?
काय आणलंय बघ मी.
हा.
मी काय आणलंय?
काय काय आहे?
काय आहे?
एकच आहे होय.
एकच असतं का दोन असतात?
एकच आहे का? कोणाच ठाऊक काय आहे ती.
बघ की.
मला नाही निघती.
हं, धर.
कानातलं आणि त्याचं इकडं क्रू आहे होय.
हाय त्यालाच. हा.
केवढ्याच आहे?
बघ आधी.
केवढ्याच आहे?
चांगलं आहे का सांग.
चांगलं आहे, पण केवढ्याच आहे?
पैशाचं नको विचारू मला.
पैशाचं नको विचारू.
मावशीला दिलं बघायला.
दर गाली.
लाव.
जम बसव चांगलं. बसवलं का?
असं तिकडे बघ, बघू त्या कानात काय घालतोय.
कल्याण होय बाबा तुझं. तुला कवा नवरी यायची?
आता तुला कानातलं घेतलंय, आता येईल की.
का आता कवा येते नवरी?
कसं दिसतंय बघू, थांब.
अं, हा.
दिसतंय का चांगलं? हम्म. दिसतंय?
लय कानात नव्हतं माझ्या.
आवडलं का?
हा.
मग आता आशीर्वाद दे की मला.
हा.
आशीर्वाद दे की मला आता.
पांडुरंगा, त्याचं कल्याण कर.
बर बर, तू आहे ना माझ्यासोबत?
माझ्या बाबूचं कल्याण कर.
तू माझ्यासोबत आहे ना?
हा.
बरोबर आहे ना तू?
हा.
मग आहे माझं कल्याणाचं टेन्शन.
चांगली बायको मिळू दे त्याला.
तू गबस, लगी बायकोवर जाती, लगी फिरून फिरून.
हा.
लगी बायकोवर जाती.